अभंग क्रमांक आठ. पुढे गेले त्यांचा शोधीत मारग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरणरज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनी सांडू. अमुप हे गाठी भांडू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ या एका चित्तने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्ममरणाच्या खोटातील खेपा, होईल हा सोपा सिद्ध पंथ. तुका म्हणे घालू जीवनपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. अर्थ, जे संत पुढे गेले त्यांची चरणवंदना करून त्यांचे उष्टे सेवन करू. त्यामुळे आपल्या पूर्वकर्मीची होळी होईल. हे ज्ञान भक्तीचे भांडवल पदरी बांधून विठ्ठलास वश करून घेऊ. गोविंदाचे केवळ नामस्मरणान व चिंतनाने जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतील. जन्ममृत्यूच्या ऐरझाऱ्या संपतील आणि संत सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल. पुढे गेलेल्या संत सज्जनांच्या मार्गाने शोध करीत त्यांच्या मार्गाने आपण त्यांचा माग घेत पुढे जाऊ. तुकाराम महाराज म्हणतात की या मार्गाने गेले असता मोक्षरूपी माहेराचा लाभ होईल. अभंग क्रमांक नऊ. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनी झाडा. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मज न लागे सांगावे, हे तो देवे बरे शिकविले. दुसऱ्याचे आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे. येथे कोणी काही न धरावा शंका, मज चाड एक भोजनाची. लाचावळा तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे. अर्थ, संत सज्जनाच्या ज्ञानरूपी उष्ट्या भोजनाची मी अपेक्षा करीतो आहे. मी ओवळे सोहळे या कल्पनेच्या पलीकडे गेलो आहे. ब्रह्मरूपाचे तत्त्वज्ञान मला इतरांनी सांगावयाचे कारण नाही. कारण प्रत्यक्ष भगवंताने मला हे सांगितले आहे. आमच्यामध्ये दैवता दैवतभाव नाही म्हणून अप्रत्यक्ष भगवंत आमच्या पाठीमागे उभा आहे. मी संतांच्या उष्टियाच्या भोजनाची इच्छा बाळगत आहे म्हणून कोणीही मनामध्ये शंका धरू नये. तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्यक्ष भगवंतानेच लालचलेल्या माझ्या मनाची ही इच्छा पूर्ण केली आहे.